सरोजला एका परीक्षेत 4/5 गुण मिळाले. आणखी 30 गुण मिळाले असते तर तिला 84% गुण मिळाले असते. तर तिने एकूण किती गुणांची परीक्षा दिली? पर्याय 1 650, पर्याय 2 600, पर्याय 3 800, पर्याय 4 750. सरोजला परीक्षेत 4/5 गुण मिळाले, त्याचा शेकडा काढू. त्यासाठी आपण 4/5ला 100ने गुणू, त्याचं उत्तर येतं 80. 4/5 म्हणजे 80% गुण सरोजला मिळाले. जास्तीचे 30 गुण म्हणजे 4%. सरोजने किती गुणांची परीक्षा दिली ती संख्या आपण x मानू आणि तिचे 4% म्हणजे 30 आहेत, म्हणून मांडणी करू. x गुणिले 4/100 बरोबर 30. 4/100 उजवीकडे आणल्यानंतर 100/4 होतील आणि त्याला आपण आता अतिसंक्षिप्त रूप देऊ. x बरोबर 30 गुणिले 25. 100ला 4ने भागल्यावर उत्तर येतं 25. आता आपण 30 आणि 25चा गुणाकार करू, तो येतो 750. x बरोबर 750, म्हणून सरोजने 750 गुणांची परीक्षा दिली. उत्तर आहे पर्याय 4.